हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे?
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
नमस्कार. तर काही नाही, तर मग चाललंय स्वयंपाक.
चाललंय भाकरी बनवायचं.
हम्म.
काय म्हणते?
हम्म, काही नाही. आणि भाजी काय केली बघा आज?
काय नाही का? काय केली भाजी? बेसन केलंय.
हा, बेसन केले.
हम्म? मग अशी नाही का आपण सहा वाजता पोहे खाल्लं, एवढी भूक लागली होती, जवळजवळ मला अडीच वाजल्यापासून भूक लागली होती.
हम्म. हो, सकाळी पण ठीक.
पण काल काय पॅकिंग केली होती ती काल गेली, आज काय पॅकिंग केली तर ती आज गेलं.
हां
म्हणजे कालचं किती होतं त्यातलं निम्म बॉक्स आपलं राहिलं होतं कालचं.
हां, बरोबर. पॅकिंग केली परत ती.
आज काय राहिलेली पॅकिंग केली या कुरिअरची गाडी पण आली, ती दिलं पण कुरिअर.
हां हां.
त्यांचं कसं झालं, सुरुवातीला ते टू व्हीलरवरती आले, मग जेवढे बॉक्स जातील तेवढे ते काल गेले आणि राहिले होते ते बरेच राहिले होते.
हम्म, हम्म,
तरी मला वाटतं त्यांना म्हणजे थोडं वाटलं, म्हणजे त्यांना वाटलं नाही की आपले बॉक्स आहेत, त्यांना वाटलं आपलं सिल्वर कागद आणि त्याला चिकट टेप ॲड्रेस असं.
हम्म, हम्म, हम्म,
मग ते म्हणले पन्नास किलो, म्हणले सहज जाईल, आज काय आणि उद्या काय नेतो.
हम्म,
मग ते त्यांनी ती बॉक्स बघितल्यावर त्यांना दहा पण बॉक्स जाईनात गाडीवरती.
हम्म.
त्यांनी बळबळ नेलं आणि मग राहिलेलं माझं काय आणि बायचं काय, बायचं जवळजवळ सत्तर का ऐंशी किलो होतं आणि माझं आज सत्तर किलो गेले.
हां. हम्म,
आणि काल किती नेलं असेल, लय तर लय पंधरा ते सोळा किलो काल नेलं असेल. तर एवढं कुरिअर गेलं आपलं. आता राहिलेले सगळे पूर्ण ॲड्रेस लिहायचे ते इथं ॲड्रेस लिह लिहायचं.
हम्म. हां
परत मी काय म्हणतात जेवढं लोणचं करायचं होतं ते लोणचं केलं, जवळजवळ पंचवीस पंचवीस एकशे वीस किलो आज लोणचं केलं.
हां, केलं सगळं. हम्म.
आणि परवा दिवशी परवा दिवशी असेल की बघा तीनशे साडेतीनशेच्या आसपास लोणचं असेल परवा दिवशीचं.
हां, बाहेर स- सगळं आवरून घेतलं.
तर
चकाचक. सोफा पण ठेवायचा आता.
सोपा नाही ठेवायचं आता लगेच, आता परत आंबे आणायचे तर.
का बरं? मग सोफ्याचा उपयोग काय ठेवून काय?
अगं एवढ्यात एवढे दोन तीन महिने आहेत आपल्याला, परत आहेच की मग ठेवायचंच आहे. तर मग तिकडचं शेड पण होत आहे आपलं बिझनेसचं.
हां, बरं. काय नाही.
ठेवायचं मग सोफा, पण आपल्याला ती वाळू घालायला जागा लागते, तुला तर माहिती आहे. हा नाहीतर वाळाय वाळायला कुठं टाकायचं, बाहेर टाकायचं का अंगणात?
हम्म. नाही.
थोड्या दिवस राहिला आत म्हणून काय होतं या, सोपाच नाही म्हणायचं आपल्याला.
काहीतरी.
<laughs> हो तर सोपंच नाही म्हणायचं.
हां, म्हणू ना आपण.
काय नाही, खूप छान असा प्रतिसाद आहे तुमचा, भरपूर ऑर्डरी आहेत.
हं. हां, दिवसाला पाच.
बऱ्याच जणांना लोणचं आवडलं, पण इथं पण भरपूर जणांनी नेलं, वस्ती गावात, लाकडीला, ह्याला बऱ्याच जणांनी ने नेलं ना.
हां, बारामती.
हां बारामतीला ह्याला इथली इथं कुरिअर कशी ती जाता जाता देवा देतात ना.
बिग वन.
बिगवनच्या पण गेल्या ऑर्डरी Baramati, M I D C, Bori, Kajad, Shindewadi, लाकडी, लासुर्णे असे जे आमच्या आसपास जे गाव आहेत ते घरी येऊन घेऊन जातात.
हं. लासुर्णे, भवानीनगर,
भवानीनगर हां घेऊन जातात आसपास असं येऊन.
भवानीनगर. हम्म.
आणि ह्यावेळेस जरा लेट झाला ऑर्डर टाकायला, सुरुवात होती आणि आपले बॉक्स आले नव्हते म्हणून त्याच्यामुळं.
हां हां.
तर छान असा सपोर्ट आहे तुमचा, मस्त वाटलं. आता दोन दिवस जरा आराम घ्यायचा.
हम्म.
आराम म्हणजे काय? हां छान काढले. आराम म्हणजे
अगं ब्लू कलरचा असतो डोरेमॉन.
सगळे ॲड्रेस वगैरे लिहून हे करून सगळं व्यवस्थित चेक करून कुणाची ऑर्डर राहिली का, कुणाचं काय हे झालंय का, ते सगळं बघून हे करून मग नंतर आंबे आणायचे.
तितका स्केच पेन. हम्म.
आंब्याला आपण झाडच घेतो, तुम्हाला तर माहिती आहे या.
कशाला हानती मला?
भांडणं नको इथं, काय होतंय?
मी व्हिडिओ करते म्हणून मला हानती, म्हणजे मला व्हिडिओ करताना हाणायला नाही यायचं.
होय लय चाबरी आहे.
हम्म.
पाणी दिना.
पाणी नाही ठेवलंस फ्रीजमध्ये चिव तू.
थांब हे. लोक आता जारवाले आले तर इथं. फ्रीजचं पाणी लय पेत जा नको.
कसा पकडते.
हां तर असू द्या, चाललाय स्वयंपाक.
हां. डोकं दुखते रात्रीचं.
हे काय आता दोन दिवस घरी होते त्याच्यामुळं त्यांना कामाचा लोड आलाय.
हम्म.
संध्या सकाळचे लय लवकर जातात, संध्याकाळी पण उशिरा येतात.
हम्म. सात वाजता जातात सकाळी.
त्यांना पण सगळं काम आवरायचंय, परत आंबे आणले म्हणजे परत दोन तीन दिवस घरी राहायला त्यांची त्याच्यासाठी धावपळ चालली आहे.
हम्म. हो ना. हम्म.
असू द्या तर बाय सगळ्यांना, good night, sweet dream, take care, bye bye.
Bye bye चिऊ, bye.
Sweet girl
जाऊ दे.
ये की ग, माझी बाय पण लय काम करते अहो ही, हे का नाही?
बाय.
आता हे आपली ही एक आणि बाहेरचं एक चार घेऊन जा, दोन घ्यायचेत आपल्याला, एक शिल्लक आहे.
हम्म. काय नाही तर बाय सगळ्यांना.